उपस्थित असलेले सर्व विस्थापित छोटे व्यापारी बंधूनो, तुमची व्यथा थोडक्यामध्ये समजून घेतल्यानंतर अत्यंत विदारक चित्र आहे. मराठी समजते की हिंदी बोलू? चित्र कंधारचं अत्यंत विदारक आहे. खरं तर हा व्यापाऱ्यांचा विषय मागच्या 10 ते 12 वर्षापासून चालू आहे आणि मोठ्या नेते मंडळींचं राजकारण करण्याच्या नादात किंवा श्रेय घेण्याच्या नादात तुमच्यासारखे छोटे व्यापारी, ज्यांचा पोट हातावरच आहे, दररोज व्यापार किंवा व्यवसाय केल्याशिवाय उदरनिर्वाह होत नाही, अशा व्यापाऱ्यांची, तुमच्यासारख्यांची अत्यंत वाईट अवस्था आहे. ही वस्तुस्थिती मला माहिती आहे. खर तर हा विषय जेव्हा अतिक्रमण हटवण्याचा विषय आजपासून 10-12 वर्षापूर्वी आला, मला आठवतंय 2010 किंवा 12च्या दरम्यानचा विषय, 12चा विषय असावा, 2012चा, तेव्हा प्रताप चिखलीकर, शंकर धोंडगे यांच्या राजकारणाच्या विषयातून काही गोष्टी घडल्या. दुर्दैवाने राजकारण होऊ द्या, परंतु कोणाच्या पोटावर पाय देण्याचं राजकारण होऊ नये असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि म्हणून त्याही वेळेला अतिक्रमण हटवण्याच्या विषयाखाली या ठिकाणची कंधार शहरातली दुकानं पाडली गेली. त्याच्यानंतर अनेक विषय झाले, मी सगळं आपल्याला सांगत बसत नाही. आजच्या प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला ज्यांचं पोट हातावर आहे असे जे तुमच्यासारखे छोटे व्यापारी आहेत त्यांचा व्यापार तातडीनं कसा सुरुवात होईल हा विषय घेऊन आपल्याला एकत्रित पुढे निघायचंय. मी मनोहर धोंडे म्हणून सुद्धा राजकारण करायला आलो नाही. अबुबाई आहेत, त्यांनी माझ्याकडे 2-4 वेळेला काढला, पण मी असं त्यांना म्हणालो की ज्यांचं पोट दुखतंय ते येत नाही तोपर्यंत मी कसं काय डॉक्टर म्हणून काम करू. आणि मग हा विषय झाल्यानंतर आमच्या बासटवार सावकारांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितले की सगळे व्यापारी एकत्रितपणे याच्यावर पर्याय काढण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत आणि तुमची मदत आम्हाला व्हावी असा विषय त्यांनी मला सांगितला. हा विषय कालच बोलणं झालंय, तरी मी ताबडतोब त्यांना म्हणालो की जेवढे जमतील तेवढे उद्या आपण बसू. तर माझ्यासाठी सुद्धा हा विषय समजून घेतला पाहिजे. माझी कामाची पद्धत आहे, इथेच नाही मला माझं कुठेही माहिती घ्या, मी कुठल्या विषयामध्ये हात घालत नाही, भाग घेत नाही, पण भाग घेतल्यानंतर त्याचा शेवट केल्याशिवाय थांबत नाही.
आता मला दुसरी भीती अशी आहे की हा विषय मनोहर धोंडे हातात घेतला म्हणून एखादी नेत्याने तुम्हाला कानात फुकायला सुरुवात होईल. पुढचंही सांगतो मी आपल्याला. आणि ज्यांना हा विषय निकाली मनोहर धोंडेच्या माध्यमातून काढायचा आहे असं म्हणणाऱ्यांनीच याच्यावर सह्या करा. भले ते 10 राहू दे, तर 10 लोकांचं काम करू. मी आपल्याला आत्ताच सांगितलंय, कायदा कोणाच्या बापाच्या घरी नाही. सरकार कोणाचंही असेल, लोकप्रतिनिधी कोणी असेल, आमदार खासदार कोणी असेल, कायदा त्यांच्या घरी नाही. आपल्याला काही गोष्टी कायदेशीर जावं लागेल आणि कायदेशीर गेल्याच्या नंतर पर्याय नक्की निघू शकतो. स्थानिक पातळीचं हे गचाळ राजकारण आहे. बाहेरची किंवा वरची नेते मंडळी काही असं कोणाच्या पोटावर पाय देण्याचं राजकारण करत नाही. आणि म्हणून आपण नगरपालिकेचे सीओ म्हणजे आपले कंधारचे तहसीलदार असतील किंवा जिल्ह्याचे कलेक्टर असतील, यांच्यापर्यंतच नेऊन हा विषय निकाली काढण्याचा प्रयत्न करू. आणि जर इतर निकाली नाही निघाला तर तुम्ही कोणी नाही आलात तर चालेल, मी तुमच्यासाठी मुंबईला जाईल, पालकमंत्र्याकडे, मुख्यमंत्र्याकडे, जिथं जायचंय तिथं जाईल, परंतु आपल्याला कायदेशीर दृष्टीनं उदरनिर्वाहाचं साधन हे तातडीनं मिळालं पाहिजे. या भूमिकेवर तुम्हाला पाय रोवून इथे उभा टाकावं लागेल. पहिल्यांदा ती आपली तयारी आहे का सांगा. मी आपल्याला उल्लेख केलाय, विषय मनोहर धोंडेंनी घेतला असं म्हणण्याच्या नंतर बरेच नेते जागे होणार आहेत. मी मनोहर धोंडे म्हणून नेतेगिरी करायला आलो नाही. माझा उद्देश आहे की जो गोरगरीब या ठिकाणचा कंधारमधला व्यापारी भरडला चाललाय, पर्याय व्यवस्था होऊन का होईना त्यांचा उदरनिर्वाहाचं साधन उभा टाकलं पाहिजे. मला तुमच्या विषयात राजकारण करायचं नाही आणि ज्यांना राजकारण करायचं असेल त्यांना खुलेआम येऊ द्या. तुम्ही पक्के राहाल असाल, तुम्ही जर एकजूट राहणार असाल तर त्यांच्या उरावर पाय देऊन कायद्याने तुम्हाला जे मिळवून देण्याची माझी जबाबदारी असेल. दोन गोष्टीची गफलत करू नका. आणि मग मी आत्ताच आमच्या मगदूम वकील साहेबांना म्हणत होतो, त्यांच्याकडे काही कागद आहेत असा उल्लेख केला त्यांनी की इथं आपल्याला कायदेशीर जाताना रोड किती फुटाचा तुम्ही आता उल्लेख केला, काही ठिकाणी कमी केला, काही ठिकाणी जास्त केला. कोणाच्या बापाचं राज्य आहे का? करता येत नाही. एकतर सगळ्यांचेच अतिक्रमित दुकानं पाडले पाहिजे, नाहीतर सगळ्यांचेच बसवले पाहिजे.
तुमचे चमचे आहेत म्हणून त्यांना ठेवा किंवा ते मालदार पार्ट्या आहेत म्हणून त्यांचे ठेवा आणि गरीबाच्या झोपड्या उदार करा, असं लोकशाहीमध्ये कोणालाही करता येत नाही. आणि आपल्याला दोन बाजू समजून घ्याव्या लागणार होत्या. जो रोड जातो आहे त्या रोडच्या अतिक्रमणामध्ये आलेले सगळीच्या सगळी दुकानं काढलीत का? काढली नसतील तर आपली मागणी असेल अगोदर सगळ्यांचे काढा आणि मग एकत्रित बोला. नाही तर पर्याय व्यवस्था आमची अगोदर करा आणि नंतर पुढचं बोला. कोर्ट कचेऱ्या जास्त होत आहेत. आता उल्लेख झाला, एक कॉम्प्लेक्स बांधलंय, 36 दुकानाचं बांधकाम झालेलं आहे, त्याच्यात मोठं राजकारण झालं, त्या राजकारणात मला जायचं नाही. बीओटी तत्वावर झालं पाहिजे, म्हणजे स्वतःचा स्वार्थ साध्य करता येईल. नगरपालिकेचं किंवा दुसऱ्या गटाचं म्हणणं होतं की नगरपालिकेच्या वतीने झालं पाहिजे. खरं तर नगरपालिका ही सार्वजनिक आहे, बीओटी ही मालमत्ता वैयक्तिक आहे आणि कोणी नगरपालिकेला वैयक्तिक करू शकत नाही. म्हणून बीओटी तत्वावर बांधकाम करणं बरोबर नाही. लोह्याचं बस स्टँड बघा, काय फार लांबचं उदाहरण मी आपल्याला देत नाही. लोह्याचं बस स्टँड आहे, बीओटी तत्वावर बांधलंय. ज्या कॉन्ट्रॅक्टरला बीओटी तत्वावर दिलं त्यांनी 4 दुकानाचा दुसरा मजला पूर्ण आमच्या प्रताप चिखलीकरला आंदोलन दिलाय. आणि असे वैयक्तिक स्वार्थ साधण्यासाठी प्रत्येकाला कंधारमध्ये प्रयत्न करायचा होता, पण ते होऊ शकलं नाही. पण नगरपालिका ही सगळ्यांची आहे. आज जरी प्रशासक असतील तरी उद्या लोकप्रतिनिधी येतील. ती नगरपालिका म्हणून सगळ्या कंधारवासियांची आहे. आणि मग ती मालमत्ता असेल किंवा तुम्ही भरलेला कर असेल तो नगरपालिकेत गेला पाहिजे, तर तुम्हाला सगळ्या सुविधा नगरपालिका देऊ शकते. आज कंधारची नगरपालिका ही भिकारी झालेली आहे. कुठं पाणी येत नाही किंवा साफसफाई केली जात नाही. लोक म्हणतात साफसफाई केली जात नाही, कर्मचारी म्हणतात पगार देत नाही. दोन्ही बाजू आहेत. नगरपालिकेला विचारलं तर नगरपालिका म्हणते पगार द्यायला पैसे नाही. अशी अवस्था निर्माण झाली. हा इम्बॅलन्स आहे. आणि आपण त्याच्या खोलात न जाता व्यापाऱ्यांसाठी म्हणून कायदेशीर जर बघितलं, नगरपालिका कायद्याने तुम्हाला एकतर गाळे बांधून भाडे तत्वावर देऊ शकते किंवा रिकामी जागा सुद्धा तुम्हाला भाडे तत्वावर देऊ शकते. मी वरिष्ठांशी बोललोय, दुकानं पूर्ण बांधकाम जे झाले 40 किंवा 36, त्याचं B&Cचं व्हॅल्युएशन होऊ शकतंय, पण पत्र्याच्या शेडचं व्हॅल्युएशन करता येत नाही. आणि मग नगरपालिकेला पत्र्याचे शेड बांधून लीजवर देण्याचा अधिकार नाही. द्यायचा असेल तर पूर्ण बांधकाम करून व्हॅल्युएशन करून द्यावं लागेल, नाही तर जागा लीजवर द्यावी लागेल. तर आपल्यासाठी पर्याय सोपा आहे. जिथं जागा आपण आता तुम्ही आयडेंटिफाय कराल, आपण निवेदनात घेऊ ती जागा. जी काही 70, 80, 90 लोक आपल्याकडे आलेले आहेत, एवढ्याच लोकांना जी नगरपालिकेची मालकी जागा आहे त्या जागेवर 10 बाय 10च्या जागा 3 वर्षाच्या लीजवर द्या, अशी आपण मागणी करू. आणि मग आपले जे 90-100 व्यापारी आहेत, सगळ्यांनी शेडचं काम द्यायचं असेल ते कोणाला तरी एकालाच देऊ, सारखे शेड उभा करू. 3 वर्षासाठी तुम्हाला जागेचं भाडं हे नगरपालिका ठरवेल. जे काय 1000 रुपये महिना, 2000 महिना, तुम्हाला काही 10,000 महिना देणं शक्य नाही, मला माहिती आहे. रस्त्यावर पोट भरणाऱ्या माणसाला किती उत्पन्न आहे? फार झालं तर तुम्ही 1000, 1500 महिना देऊ शकता. त्याच्यापेक्षा जास्त भाडं महिन्याचं लावलं तरीही तुम्हाला देणं शक्य नाही. आणि त्या फॉर्मॅटमध्ये आपण जागा ही लीजवर मागू आणि लीजवर देणार नसाल, आता मखदूम भाईने आता जो उल्लेख केला, तुमच्याकडे 36 दुकानं बांधून झाले, ते जवळच्या नेत्यांचे चमचे होते, त्यांचे 3 दुकानं सुटले, सुरू झाले. बाकीच्या गरीब व्यापाऱ्यांनी काय केलं? त्यांच्यात भांडणं लावून दिले. म्हणजे लिलाव केला, पद्धत बदलली, कायदा सोडून लिलाव करायला सुरुवात झाली. बाहेरचे बडे व्यापारी पैसे गुंतवायला आले आणि इथला व्यापारी पोट भरायला म्हणून बाहेर रस्त्यावर गेला. अशा पद्धतीनं या ठिकाणी अन्याय झालेला आहे हे मला माहिती आहे. आणि म्हणून आपण तात्पुरती व्यवस्था, ही काही कायम व्यवस्था नाही, तात्पुरती व्यवस्था. आज असे काही व्यापारी असू शकतात आपल्यातले की ज्यांचं सामान उचलून नेले, पावसात भिजाले, किंवा आज त्याचा व्यापार झाला नाही म्हणून संध्याकाळची खायची व्यवस्था होणं अवघड आहे, असे काही व्यापारी आपल्याकडे असू शकतात. जे रस्त्यावर पोट भरणारा गोरगरीब व्यापारी आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि आपण तातडीनं सन्माननीय जिल्हाधिकारी असतील, सन्माननीय तहसीलदार असतील, यांना आपल्या माध्यमातून एकत्रित आपण विनंती करू की आमचे हे 90 लोक आहेत, त्या 90 लोकांना नगरपालिकेच्या मालकीची जी जागा आहे तिथलची 10 बाय 10 जागा आम्हाला 3 वर्षाच्या लीजनं द्या. कायद्याने एकदा नगरपालिका जागा 3 वर्षाच्या लीजनं देऊ शकते आणि त्याच्यानंतर ती 2 वेळा मुदत पुढे वाढवू शकते. नगरपालिकेला 9 वर्षापर्यंत लीजवर देण्याचा अधिकार आहे कायद्याने.
मला माहिती आहे, इथे 60-60 वर्ष बसलेत अण्णाभाऊ साठेच्या कॉम्प्लेक्समध्ये. अंधाधुंदी कारभार आहे, पण त्याच्यावर कोणी लक्षच दिलं नाही. कायदेशीर पेपरला बातमी येण्यापुरतं आपल्याला बोलायचं नाही. कायद्यानं जाऊ, मुळीला जाऊ आपण. आणि नगरपालिकेचा कायदा काय सांगतो? नगरपालिकेच्या सीओला किंवा नगरपालिकेच्या बॉडीला त्यांची मालमत्ता लीजना देण्याचा 3 वर्षाचा अधिकार आहे. 3 वर्ष संपल्याच्या नंतर त्याच व्यापाऱ्याला पुढचे 3 वर्ष वाढून देण्याचा अधिकार आहे आणि पुन्हा एकदा 3 वर्ष वाढून देण्याचा अधिकार आहे. एकदाच 9 वर्षाचा सुद्धा तुम्हाला अग्रीमेंट करता येत नाही. आणि या पद्धतीने 9 वर्षाचं लीज नगरपालिका देऊ शकते, कुठल्याही आमदार खासदाराची गरज नाही. तो अधिकार सीओला आहे. आणि मग आपण सीओ, मला माहिती आहे सीओ दबावात असतील, वेगवेगळे त्यांच्यावर प्रेशर येतील राजकीय लोकांचे, पण शेवटी सीओ म्हणून ती खुर्ची जी आहे तिला कायद्यानेच काम करावं लागेल. बेकायदेशीर काम केलं तर घरी पाठवायची सुद्धा सुविधा आपल्याकडे कायद्याने आहे. आणि आपण पहिली मागणी करू की आम्हाला लीजवर जागा 10 बाय 10ची 3 वर्षासाठी द्या. ते म्हणतील कॉम्प्लेक्स बांधायचे. आता सांगितलं आपण 12 वर्षात किती कॉम्प्लेक्स बांधले? एक बांधले. त्यांना आणखी 5 कॉम्प्लेक्स बांधायचे. म्हणजे आपली पिढी संपणार आहे ना. आणि म्हणून तुम्हाला 5 कॉम्प्लेक्स बांधायचे, अशी जागा आम्हाला द्या की जी पाचवं म्हणून शेवटी बांधायचे. म्हणजे 12 पंचे 60 वर्षानंतर त्याचा नंबर लागेल. रोल उसको लेने की जरूरत भी नहीं, छोड़ो उसको, समजता काय? बघा, याच्यात कोणी मी उल्लेख केला, पद मोठा नाही, कायदा मोठा आहे. लहान माणूस सुद्धा आपण जर कायद्याने गेलो तर त्यांच्या बापाला द्यावं लागेल, देत नाही असं म्हणू शकत नाहीत. आणि मी मुद्दा उल्लेख केला की जेव्हा अतिक्रमण हटवले, हटवताना तुम्हाला नोटीस आल्या होत्या. आता नाही, 12 वर्षापूर्वी. मला माहिती आहे, 12 वर्षापूर्वी अशा नोटीस आल्या होत्या. ज्यांना नोटीस आलेल्या आहेत त्याच्यावर त्यांच्या नोटीसमध्ये किती वर्षापासून तुम्ही अतिक्रमण केलं हा उल्लेख असेल. आणि अशा जर नोटीस आपल्याला जर मिळाल्या, हे 12 वर्ष त्याच्या अगोदरचे त्यांनी नोटीसमध्ये वर्ष उल्लेख केलेला असेल तर त्याला आपण कुळ कायद्याकडे घेऊन जाऊ.
ज्यांच्याकडे कायदेशीर आलेल्या नोटीस आहेत, मला जरा पेपर बघू द्या, कारण आज पहिल्यांदा विषय माझ्याकडे आलाय. अशा जर नोटीस मिळाल्या त्या नोटीस जमा करा. आता मला खरं तर बासवडा सावकार, तुम्ही मगदुमबाई किंवा असं 5 जण करा, 5 जणांची एक टीम करा जे माझ्याशी संपर्कात राहतील किंवा मला काही माहिती लागली तर मी त्या 5 जणांना विचारेल, म्हणजे सगळ्याला त्रास होणार नाही. आणि आपण उद्या, मी माझा प्रयत्न असेल उद्या दुपारी 3 वाजता आपण सन्माननीय जिल्हाधिकाऱ्याचा वेळ घेऊ, जिल्हाधिकाऱ्यांना तहसीलदारला तिथून बोलवायला लावू. त्याच्या अगोदर मगदुमभाई मला फाईल द्या, कारण मी कागदाचा किडा आहे आणि जेव्हा कागद वाचून बोलतो ना, कोणी तुर्रम खान समोर आलं तर त्याच्या बापाला मी घाबरत नाही, कारण आपण कायद्याने जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण 3 वाजताची वेळ माननीय जिल्हाधिकाऱ्यांची घेऊ, त्यांना ही सर्व पार्श्वभूमी लक्षात आणून देऊ. कुठलंही राजकारण याच्यात आपल्याला आणायचं नाही, कोणत्या माझ्या सहित कोणताही पक्ष नाही. आमच्या गरिबाचं पोट महत्वाचं आहे, पोट असेल तर पक्ष आणि राजकारण नंतर आहे. आणि आज आमचं प्राधान्य या गरिबांचे दुकानं बसवणं एवढाच आपला उद्देश असला पाहिजे माझ्या सहित. आणि आपण ते करण्यासाठी पहिला प्रयत्न करू. जर सोमवारी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी जर निर्णय दिला तर आनंद आपण जागा घेऊ लीजवर, सगळ्यांचे अग्रीमेंट करू 3 वर्षाचे, आणि त्याच्यावर स्वतःच्या पैशाने आपण टीन शेडचे दुकान उभा करून, सारख्या पद्धतीचे दुकान उभा करून 3 वर्षासाठी आपण लीजवर तिथं व्यापार करू. मी आता उल्लेख केला, मला माहिती आहे हे कॉम्प्लेक्स बांधायचे म्हणत असतील तरीही हे काही 10-20 वर्ष बांधू शकत नाही. जरी यांना बांधायचे असतील तरी पहिले 4 कॉम्प्लेक्स जे बांधायचे राहिले ते बांधणे होऊ द्या, 5व्या कॉम्प्लेक्सची जागा आम्हाला द्या आणि 5व्या कॉम्प्लेक्सच्या जागेमध्ये आपण 9 वर्ष काढू शकतो. मी आता सांगितल्याप्रमाणे ही कायदेशीर बाब आहे, बेकायदेशीर काही नाही. तुम्हाला कोणी आलं की इकडून आलं की दंडा घेऊन ते लांबतात आहे, तिकडून आलं की हे सामान उचलून पळून घेऊन चाललंय, ही ससे होलपट आहे. गोरगरीब जे व्यापारी आपले हातावर पोट ज्यांचा आहे त्यांची ससे होलपट थांबवण्यासाठी हा त्यातला मध्यमार्ग आहे. म्हणजे जेणेकरून नगरपालिकेला, सीओला, कलेक्टरला, प्रशासनालाही काही अडचण नाही. कुठला जर नेता जर दबाव टाकला तर ते म्हणू शकतील की हे कायद्याने असा आहे. कायदा दाखवल्यानंतर कुठलाही नेता काहीच बोलू शकत नाही.
आणि म्हणून आपण कायदेशीर जाऊ. पहिल्यांदा जागा लीजवर 3 वर्षाची आम्ही आमच्या खर्चाने शेड बांधू. फक्त त्याच्यात तरतूद करा की पुढचे 2 टर्म 3-3 वर्षाच्या मुदतवाढ देण्याची त्याच्यात नोंद करा, ते आपण करून घेऊ ते. या पद्धतीने 9 वर्षाची जर सोय झाली तर कर्मधर्म सहयोगाने तुमच्यातले काही व्यापारी असे होतील की कॉम्प्लेक्स मधली दुकानं घेऊ शकतील, तेवढी ऐपत तयार होईल आपल्याकडे, जेणेकरून तुम्ही उत्पन्न करून काही साठवण करू शकाल. आज मला कोणी मानतो महाराजांनी सांगितलं मला, उदगीरचे बडे व्यापारी इकडे आले आणि कॉम्प्लेक्स मध्ये भाग घेतला, लिलावात भाग घेतला, दुकानं सोडून घेतले, मी तिसऱ्याला भाड्याने दिले. हा जर धंदा मानला जात असेल आणि इथला जो मूल निवासी, इथला रहिवासी जो आहे तो जर उपाशी रस्त्यावर हिंडत असेल तर आपण या ठिकाणच्या मूळ लोकांच्या बाजूने ठामपणे उभा टाकलो पाहिजे. मनोहर धोंडे म्हणून मी तुमच्यासोबत ठामपणे उभा टाकायला तयार आहे. जर कलेक्टरने निर्णय नाही दिला तर मंगळवारी मी मुंबईला जाईल. तुम्हाला या आठवड्यात, उद्या सोमवार सुरू होतोय, उद्याच्या सोमवारपासून शनिवारपर्यंत आपल्याला रिझल्ट मिळाला पाहिजे या दिशेने काम करायचं. 8 दिवस आपण गृहीत धरू. मला माहिती आहे कुठलाही वरचा बडा नेता कोणाच्या पोटावर पाय देण्याचं राजकारण करत नाही. माझे सगळ्या वरच्या नेत्यांशी संबंध आहेत, सगळ्या पक्षातल्या नेत्यांशी संबंध आहेत, पण असं गचाळ राजकारण कंधारमध्येच आहे. नुसतं गचाळ नाही, लाचार राजकारण आहे. आणि अशा पद्धतीचं गरिबाच्या पोटावर पाय देण्याचं राजकारण ते व्हायला नाही पाहिजे, परंतु दुर्दैवाने कंधारमध्ये होत आहे. त्यावर मार्ग काढण्यासाठी मला आपल्याकडून जी कागदोपत्री माहिती मगदुमबाईकडे ती असेल, बासटवार सावकार तुम्ही नोटीस जमा करा, 5 जणांची नावं आपण टीम तयार करा, जे शिष्टमंडळ असेल त्याच्यामध्ये आमचे अबुभाई असतील. त्यामुळे आपण अशी टीम करताना इथून उठल्याच्या नंतर तुम्हाला नक्की कोणी ना कोणी म्हणणार आहे, उसके काही नात को लगा, क्या होता है उससे, कौन सुनता है उसका, हे तुम्हाला म्हणणार आहे. ज्यांना ऐकायचं त्यांनी आजच नाव कट करा, कारण भेकरांचं नेतृत्व तुम्ही कधीच करत नाही. जे खंबीर आहेत तेवढेच येऊ द्या, 10 येऊ द्या, हरकत नाही. तर 10ला रिझल्ट नाही दिला तर माझं नाव बदला. जेवढे यायचे तेवढे येऊ द्या. आपल्याला आंदोलन सुद्धा करायची गरज नाही, काही आवश्यक नाही. कायदेशीर जाऊ आणि कायदेशीर मार्गाने तुम्हाला पोट भरण्याचं, उदरनिर्वाहाचं साधन नगरपालिकेने अतिक्रमण हटवलेत म्हणून तात्पुरती पर्याय व्यवस्था करण्याची कायद्याने जबाबदारी नगरपालिकेची आहे. असाच प्रकार गंगाखेडला झालाय. गंगाखेड आपल्यापासून फार लांब आहे का हो?
असाच प्रकार झाला गंगाखेडला. पण गंगाखेड नगरपालिकेने सुद्धा अतिक्रमण काढले, पण सगळ्यांचे काढले, इथं अर्ध्यांचे काढले, तिथं सगळ्यांचे काढले. आणि काढल्याच्या नंतर सगळ्यांचा व्यापार रस्त्यावर आलाय म्हणून त्यांनी जागा लीजवर दिल्या आणि जागा लीजवर घेऊन त्या त्या व्यापाऱ्यांनी स्वतःच्या खर्चानी सेडच्या दुकानं केलेत. आता जाऊन बघा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये गंगाखेडला की असे शेडचे 100च्या वर दुकान आहेत, व्यवस्थित व्यापार चालला त्यांचा. कॉम्प्लेक्स उभा करेपर्यंत तुम्ही पर्याय व्यवस्था या माध्यमातून करू शकता आणि ती जबाबदारी नगरपालिकेची आहे. आणि माझी आपल्याला विनंती आहे, कोणी काही डोक्यात भरेल, कोणी उलट सांगेल, ऐकायचं नाही ऐकायचं तुम्ही ठरवा, पण आपण मी माझ्याकडे विषय घेतल्याच्या नंतर तुम्ही पळून गेले तरी मी जात नाही. तो माझा स्वभाव आहे. एखाद्या प्रकरणात मी जातच नाही, गेलो तर निकाल आल्याशिवाय मी थांबत नाही, मी उल्लेख केलाय. त्यामुळं आपण ही एकजुटीनं तुम्ही कायदेशीर मार्गाने लढण्यासाठी एकत्रित आपण प्रयत्न करणार आहोत हे डोक्यात ठेवून आजच आपल्या आलेल्या नोटीस किंवा जागेचे सातबारा 72 गुंठे जागा जी आहे नगरपालिकेने जिथे घेतलेली असेल किंवा पशुवैद्यकीय दवाखान्याची जागा जी असेल त्याची सातबारा आपण गट नंबर सहित जागेची मागणी करू आणि ती जागा 9 वर्षासाठी कॉम्प्लेक्स बांधणं होईपर्यंत तात्पुरती त्या दुकानमध्ये आम्ही व्यापार करू आणि लिलाव पद्धतीनं कॉम्प्लेक्स बांधल्यानंतर ज्यांची ऐपत असेल ते दुकानं घेतील, ज्यांना शक्य नाही ते घेणार नाहीत. पण अशा पद्धतीचा अन्याय तेही गरीब व्यापाऱ्यांवर कोणालाही करता येणार नाही. आणि कंधारमध्ये असं होत असेल तर मी तुमच्या सोबत खंबीरपणे खांद्याला खांदा लावणार, न्याय दिल्याशिवाय मी थांबणार नाही एवढा विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.